किनवट टुडे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. काही ठळक बातम्या.
किनवट तालुका मराठवाड्यातील सीमावर्ती एकमेव आदिवासी नक्षलग्रस्त डोंगराळ तालुका असून नांदेड जिल्हा मुख्यालयापासून किनवट तालुक्याचे शेवटचे टोक 200 ते 250 किलोमीटर अंतरावर असल्याने या भागातील आदिवासी गोरगरीब जनतेला जिल्ह्याच्या ठिकाणी प्रशासकीय कामासाठी जाण्यासाठी अवघड बनले असल्याने गेल्या 4 दशकापासून किनवटला जिल्हा करण्याची मागणी जोर धरत आहे. या मागणीचे निवेदन माननीय नामदार नितीनजी गडकरी, मंत्री रस्ते वाहतूक व जहाज बांधणी, भारत सरकार यांना किनवट मराठी पत्रकार संघ तालुका शाखा किनवटच्या वतीने यवतमाळ येथे मराठी साहित्य संमेलनाच्या निरोप समारंभी प्रसंगी भेटून देण्यात आले. या प्रसंगी त्यांनी सकारात्मक संमती दर्शवून यावर शिफारस करण्याचे शिष्टमंडळास आश्वासन दिले आहे. गेलील 30 वर्षापासून मराठवाड्यामधील किनवट तालुका हा आदिवासी जिल्हा करण्यात यावा या मागणीसाठी येथील जनतेने सर्व पक्षीय व पत्रकार संघटनेने विविध आंदोलने केली होती व ही आंदोलने सतत चालू आहेत. जिल्हापासून किनवटचे अंतर दूर असल्याने प्रशासकीय दृष्ट्या जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांना शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी अडचणीचे होत आहे. अशा या संवेदनशील भागातील इस्लापूर मांडवी तालुका करून किनवट घोषित करावा या मागणीसाठी किनवट मराठी पत्रकार संघ तालुका शाखेच्या वतीने धरणे आंदोलने झाली. किनवट तालुक्यातील सीमेरेषेवर असलेल्या शेजारील तेलंगणा राज्यातील 13 जिल्ह्याचे विभाजन करून 33 जिल्हे करण्यात आले. त्यामुळे येथील प्रशासकीय कार्य सुलभ, गतिमान, लोकाभिमुख झाले आहे. त्याच धर्तीवर आदिवासी उपाययोजना असलेल्या या भागाचा गतिमान विकास होऊन हा भाग विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी किनवटला जिल्ह्याचा दर्जा दिला तर पेसा अंतर्गत 124 गावाचा निश्चितपणे विकास होणार आहे. कुठल्याही त्रासाला त्रासदायक निकष न लावता विशेष बाब म्हणून आमची वरील जिल्ह्याची मागणी मान्य करण्यात यावी, अशा प्रकारचे निवेदन नितीन गडकरी यांना यवतमाळ येथील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या समारोपप्रसंगी देण्यात आले. यावेळी जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष प्रदीप वाकोडीकर, किशन भोयर, प्राध्यापक किशनराव किनवटकर, के मूर्ती, तालुका अध्यक्ष दुर्गादास राठोड, कार्याध्यक्ष जयवंत चव्हाण, किरण किनवटकर, प्राध्यापक डॉक्टर सुनील व्यवहारे, रणजित बॅनर्जी, प्रमोद पवारकर, जगदीश सामंत पेल्लेवार, आनंद भालेराव, मलिक चव्हाण, दत्ता जायभाये, अनिल भंडारे, किरण ठाकरे तसेच काँग्रेसचे नामदेवराव केशवे, भाजपाचे धरमसिंग राठोड, राघू मामा, शिवसेनेचे सचिन नाईक, माहूरचे ज्येष्ठ पत्रकार हाजी कादर दोशानी, मांडवीचे पत्रकार सुनील सिरमनवार, इस्लापूरचे गंगाराम गड्डमवार, पत्रकार नसीर तगाले, किसन राठोड, प्रेमसिंग जाधव, प्रभाकर बोड्डेवार, धनलाल पवार, प्रकाश वानखडे, तुकाराम बोनगीर, परमेश्वर पेशवे, ईश्वर जाधव, फुलाजी गरड पाटील, नितीन मोहरे यांच्यासह विविध पक्षाचे किनवट माहूर तालुक्याचे नेते या पत्रकार संघाच्या शिष्टमंडळासोबत उपस्थित होते. kinwat today news, Kinwat, Nanded.
आणि या कार्यक्रमासाठी नितीनजी गडकरी साहेब आल्यामुळं आणखी याच्यामध्ये उत्साह पडला, उत्साहात भर पडला. आणि त्याचबरोबर या भागामध्ये जे काही आज रस्ते काही काम होत आहे याला गडकरी साहेबांमुळे व्हायला लागले, याचे आम्ही सर्व साक्षीदार आहोत. कारण आता ज्या रस्त्याला आम्ही पाहत आलो ते रस्ते अतिशय चांगले आहेत. आणि हे सर्व किनवटचं शिष्टमंडळ आहे, किनवट जिल्हा मागणीसाठी हे शिष्टमंडळ आहे. आणि गडकरी साहेबाला आमची विनंती सर्वांची आहे की एक वेळ आम्हाला आदिवासी तालुका म्हणून, जिल्हा म्हणून हे घोषित केला पाहिजे, इस्लापूर तालुका केला पाहिजे, मांडवी तालुका केला पाहिजे. हे विनंती करण्यासाठी हे सर्व मंडळी त्या भागातून आम्ही आलेले आहोत. गडकरी साहेब करू शकतात, कारण ते त्या भागाचे देवी रेणुका मातेचे भक्त आहेत. म्हणून आम्हाला खात्री आहे की हे काम त्यांच्याच हस्ते होऊ शकते. म्हणून हे सर्व मंडळी आम्ही या आशेने या ठिकाणी आलेलो आहोत.
परिसरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा kinwat today news.